या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुक्रवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी तालुक्यातील पांगरी येथील जाम नदीवर दुपारी 12 वाजेच्या सुमारास आंघोळीसाठी गेलेला सागर लहानू पवार वय 22 वर्ष या तरुणाचा पाण्यात बुडल्याने मृत्यू झाला आहे. याबाबत वावी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील भोजापूर धरणातील पाणी सोडल्याने त्यावरील सर्व बंधारे ओसंडून वाहत आहे. पांगरी शिवारातील जाम नदी देखील ओसंडून वाहत असल्याने त्यात पोहण्याचा मोह सागर पवार या युवकास आवरता आला नाही. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न घेता शुक्रवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी जाम नदीत पोहण्याचा आनंद घेण्यासाठी पाण्यात उतरला. नदीतील खोल डबक्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. याबाबत सदरील माहिती मिळताच वावी पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने सागरचा मृतदेह पाण्याबाहेर काढून तात्काळ शवविच्छेदनासाठी दोडी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवला. या घटनेने मात्र लहानू पवार कुटुंबियांवर शोककळा पसरली. सागरच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, 2 बहिणी असा कुटुंब होता. वावीस पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Pravin Shinde, AK Jagdhane, RS Kedare, PB Umbarkar, Dasharath More, Umesh Khedkar, Sujit Mhasde, Nitin Jagtap करीत आहे. SN न्यूजसाठी वावीहून हरुण अत्तार.